झिरो शिक्षक नियुक्ती प्रकरणी केंद्रप्रमुखांसह दोघे निलंबित. निमणी येथील प्रकरण, शिक्षिकेसह शाळा व्यवस्थापन समितीला नोटीस. निमणी येथील शिवाजीनगर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत झिरो शिक्षक नियुक्ती प्रकरणी मुख्याध्यापक अविनाश गुरव आणि केंद्रप्रमुख किसन चौगुले यांच्यावर निलंबनाचा बडगा उगारण्यात आलेला आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी बुधवारी तसे आदेश दिले आहेत. दोघांची खातेनिहाय चौकशी करण्यात येणार आहे. दरम्यान या शाळेतील सहशिक्षिकेला कारणे दाखवा नोटीसही बजावण्यात आली आहे. बावीस ऑक्टोबरला प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांनी शिवाजीनगर शाळेला भेट दिली होती. त्यावेळी मुख्याध्यापक अविनाश गुरव गैरहजर होते. त्यांच्या जागी अन्य महिला शिकवत असल्याचं आढळून आले. त्यानंतर गुरव यांनी शिक्षण विभागाने कारणे दाखवा नोटीस दिली होती आणि या प्रकरणी काही कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषदेकडे तक्रारी केल्या होत्या. त्यामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी ग्रामीण विकास प्रकल्प संचालक नंदिनी घाणेकर यांची एकसदस्यीय चौकशी समिती नियुक्त केली होती. घाणेकर यांनी सखोल चौकशी केली. गुरव यांच्यासह केंद्रप्रमुख चौगुले आणि शिकवणाऱ्या महिलेचाही जबाबही घेण्यात आले. विद्यार्थ्यांकडून माहिती घेतली गेली. शाळेचे दप्तर, हजेरीच्या नोंदी, विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका, गृहपाठाच्या वह्या पाहिल्या. चौकशीचा अहवाल धोडमिसे यांच्याकडे सादर केला. अहवालानुसार गुरव चौगुले दोषी आढळले. त्यानुसार धोडमिसे यांनी दोघांच्याही निलंबनाचे आदेश दिले. गुरव यांच्यासोबत अध्यापन करणाऱ्या शिक्षिकेला आणि शाळा व्यवस्थापनेला समितीला कारणे दाखवा नोटीस बजावली गेली. Bureau report, S B N Marathi, Sangli.